आता बघा, एक नवीन अपडेट आलेली आहे समोर, ज्यामध्ये लाडकी बहीण ही योजना बंद होणार अशी नवीन अपडेट येत आहे समोर, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना काय कारण आहे आणि कशामुळे बंद होणार आहे ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर पाहूया आणि व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं काही माहीत होणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पहा Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. एक जुलै दोन हजार चोवीसपासून ही योजना सुरू करण्यात आली आहे, परंतु ही योजना किती दिवस चालेल याविषयी एक धक्कादायक अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे आता मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही माझी लाडकी बहीण योजना ही फॉर्म भरला आहे की नाही, नक्की कळवा. तर चला पाहूया पुढे व्हिडिओमध्ये, तर लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे की बंद होणार आहे, तर पाहूया व्हिडिओमध्ये पुढे. तर बघा, राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये महिलांना पन महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे. आता सध्याच्या अपडेटमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी याबाबत केलेल्या वक्तव्याची चर्चा होत आहे. राज्यात पुन्हा मुख्य महायुती सरकार आले तरच लाडकी बहीण योजना सुरू राहील असे स्पष्ट केले आहे. यामुळे राज्यात सत्ताबदल झाला तर लाडकी बहीण योजना बंद होण्याची भीती उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी स्पष्ट केले आहे. म्हणजे त्यांनी स्पष्ट सांगितले आहे की जर पुढील तीन महिन्यात इलेक्शन झाला झाला त्याच्यामध्ये परत जर शिंदे साहेबाची सरकार आली तरच ही योजना सुरू राहील आणि जर ही सरकार निवडून नाही आली तर ही लाडकी बहीण योजना बंद होण्याची शक्यता आहे असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, तुमची राय काय आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही योजना चालू राहणार की बंद होणार? तर हीच होती आजची नवीन अपडेट. आता मला सांगा, ही योजना बंद झाली पाहिजे का का सुरू राहिली पाहिजे? नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन देखील करा. आणि अशा नवीन नवीन अपडेटसाठी पुन्हा telegram channel देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि असेच नवीन अपडेट देखील तुम्हाला टेलिग्रामवर देखील मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं आणि ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायची होती म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करून घ्या. नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.